दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यभरातील जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडीत दिल्या जाणाऱ्या शालेय पोषण आहारात भेसळ तर कधी निकृष्ट दर्जाच्या अन्नाचा पुरवठा केल्याने शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अशातच आता पनवेल ग्रामीण अंगणवाडीमधील बालकांना दिल्या जाणाऱ्या शालेय पोषण आहारात चक्क अळ्या निघाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कळंबोली वसाहतीत सेक्टर पाच ई परिसरातील अंगणवाडी क्रमांक पंचावन्न मध्ये हा प्रकार घडलाय. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पालकांनी संताप व्यक्त करत संबंधित विभागाकडे तक्रार केली आहे. या प्रकारामुळे बालकांच्या आरोग्यालाही धोका असल्याचे स्पष्ट होत असून पोषण आहाराची जबाबदारी असलेल्या महिला बचत गटाच्या कार्यपद्धतीवर यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या ठिकाणी पोषण आहार शिजवण्याची जबाबदारी नवी मुंबईतील नेरूळ येथील महिला बचत गटाकडे देण्यात आली आहे. बुधवारी देखील अंगणवाडी क्रमांक चोपन्न या ठिकाणी नेहमीप्रमाणे बालकांना पोषण आहार रव्यापासून तयार करण्यात आलेल्या उपीटचं वाटप करण्यात आलं होतं. यावेळी काही बालकांनी आहार खाल्ला तर काही बालकांनी आहार घरी नेला. मनसेच्या महिला आघाडीच्या नेत्या असलेल्या बागल या घटना घडलेल्या अंगणवाडी परिसरात वास्तव्यात असून त्यांचेही बाळ या अंगणवाडीत जात आहे. अंगणवाडीत वाटप करण्यात आलेल्या पोषण आहाराचे सेवन केल्याने बागल यांच्या बाळाला उलट्या झाल्याचे बागल यांनी म्हटले आहे. शालेय पोषण आहार घरी नेल्यानंतर अंगणवाडीतील एका बालिकेच्या आहारात अळ्या पालकांच्या निदर्शनास आल्या. पालकांनी तात्काळ याबाबतची माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थानिक पदाधिकारी स्नेहल बागल यांना कळवली. बागल यांनी तात्काळ अंगणवाडीत पोहोचून तेथील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना याबाबत जाब विचारत संताप व्यक्त करत थेट एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे या प्रकारची तक्रार केली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.